नमस्कार. तर बघा, वावरातले काम चालू होते आपले मक्काचे. तर आज सुट्टी होती, तर बाजार होता आज होता. तर म्हणजे दिवसभर सगळं काम पण आवरलं आणि दिवाळीची तयारी सुरू केलेली स्वयंपाकाला. तर काल करंज्या पण केल्या आम्ही आणि आज लाडूला सुरुवात केली. चिवडा केला होता आज दुपारी काही आणि आता संध्याकाळी शाळेला लाडूचं दळून ते ठेवलं सगळं, फक्त पाक करायचं राहिलेला होता. आणि मम्मीची तयारी चालू झालेली बघा. जेवण पण केले आम्ही, जेवण केले, सगळं आवरलं आणि आता मम्मी पाक करू राहिल्या. तर बघा, एका पातेल्यामध्ये पाकाला टाकलेलं आहे. होत आलं मम्मी?
हा, होता ना.
होती गुंडी तयार. कलर टाकला?
कलर थोडा राहिला आता.
हा.
लागला व्हायला.
लागला व्हायला आता 5-10 मिनिटामध्ये होईल. तरी गॅसवर आहे.
चुलीवर लवकर होतं.
चुलीवर फास्ट होता ना. तर बघा, लाडूचं पीठ आहे का ते 3 किलो आहे आणि पीठ मळून आणि एकदम असं बारीक करून घेतलेलं आहे पहा. आणि तिकडे मम्मीच पाक करायचं चालू होता. मम्मी, 3 किलो साखर किती किलो टाकायची?
6 किलो.
6 किलो का?
हा.
डबल टाकायची म्हणजे. हा, गोड होते जास्त ना.
गोड होते जास्त.
आपण मागच्या वर्षी आचार्यकडून करून घेतले ते.
हा, डबलच टाकायची.
हा, ते पण डबलच टाकते. आणि आम्ही कालपासून सुरुवात केलेली आहे दिवाळीच्या स्वयंपाकाला. काल करंज्या केल्या आणि आज चिवडा आणि लाडूचं करायचंय. काजू बदाम पण टाकते ना मम्मी लाडू मध्ये?
टाकायचे ना, मनुके.
मनुके ते. तर बघा, मम्मीनं 4 वाजता चिवडा पण केलेला आहे आणि बाकी जनावरांचा आवरूस तर मम्मी चालू होतं चिवडा बनवायचं. तर आज चिवडा पण बनवला मम्मीनी आणि म्हणजे चिवड्यामध्ये शेव टाकायची बाकी आहे अजून, कारण की शेव काढायची उद्या. तर शंकरपाळे आणि शेव उद्या काढणार आहे मम्मी, हा ना मम्मी?
हा, उद्या तुला.
तर रोजचं कसं आता तुम्हाला तर माहितच आहे, शंभू आणि चिव पण आहे. तर दोघं पण येड्यावानी करते, काही असं काम जरा नवीन करायला लागलं का. तर आता ते पण झोपले ते आणि पवन आणि डिस्को पण झोपलेले. तर सगळ्यांनी जेवण केले आणि सगळे झोपले ते. तर मम्मीचं आणि माझं चालू होतं हे लाडूचं. आणि तुमचं पण सगळ्यांचा स्वयंपाक म्हणजे झालेलाच असेल, कारण की आता दिवाळी होऊन 2-3 दिवस झाले.
तर बघा, एका ताटामध्ये मम्मीना जे पाकाच्या वरती असं चाचणीवणी काळं काळं येतं ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कलर टाकला ना मम्मी?
हा, त्याच्यानंतर टाकलं. तसे ते ठेवलं तर मग अशी काळपट येते थोडे लाडू.
काळपट येते एक लाडू.
हा.
आणि हे जर काढलं तर?
पिवळे चटक येते.
मग चांगले पिवळे येते का?
हा.
आता होत आला असेल पाखा ना?
थोडा राहिला.
आणि आता जरा हे टाकलं लाडूचं सकाळी बांधले येतील का?
पाहावं लागेल मग तू कशी काय म्हणा, आले तर बांधून घ्यावं लागेल 10-11ला.
10-11 वाजता. कोणी कोणी संध्याकाळी टाकलं की सकाळी बांधते, नाही तर मग सकाळी केले की 4 वाजता असं.
ते गार व्हायला राहतं.
हा. झालं मम्मी पाक?
हा, झालं नाही का?
बनती का गोळी? बनती नाही पण.
हा, बनली ती.
बनली ना.
हम्म. झालेला आहे आता.
झाला ना?
हम्म. भरपूर झालं मस्त.
हे काय बनली ना.
आता कसं झालं का?
हम्म. तर कोणी कोणी असं पण पाहतं पाक झाला का म्हणून, अशी तार तुटली का मग पाक होत राहतो. आणि कोणी कोणी असं पाण्यात पाक टाकून गोळी बनतं का ते पण बघत. तर बघा, आपल्या पाकामध्ये तूप टाकून घ्यायचं किती मोठं. तर गावरान तूप टाकलं तरी पण चालतं, तर साधं टाकलं तरी पण चालतं. कारण की आम्हाला गावरान तुपाचे लाडू आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही साधंच टाकणार आहे. आणि तुपानं आहे ना एकदम नरम लाडू होते. तर इलायची पावडर घेतलेली मम्मीनी मिक्सरमधून बारीक करून. इलायची ना भारी वास येतो लाडूचा.
टाकते थोडं.
तर बघा, पाक मध्ये आपल्याला आता जे डाळीचं हे टाकून घ्यायचंय बारीक करून घेतलेलं.
तर सगळं आपलं डाळीचं जे आहे का पीठ, ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे पाकामध्ये. कधी येतील मम्मी लाडू बांधायला?
आता इथून 10-11.
11 वाजता.
हम्म.
मग जोडायचे नाही.
नाही घालणार.
तर बघा, हे आता आहे ना, म्हणजे पाकामध्ये टाकल्याच्या नंतर एकदम पातळ दिसतं आणि थोडस म्हणजे ते 1-2 तास नंतर जेव्हा जेव्हा म्हणजे असं घट्ट होत चालत, तर कोणी कोणी संध्याकाळी टाकून सकाळी पण लाडू बांधतं. तर आता मम्मी म्हणते की 11, 11:30 वाजे लोक लाडू बांधायला येतील. थोडं पाहून टाकावं लागेल मम्मी, दुसऱ्या घरी.
हा.
हे परत ते टाकायचं का?
हा, परत टाकायचं.
तर बघा, आपले लाडू बांधायला पण आले आणि मम्मी मी लाडू बांधून घेऊ राहिलो आता, कारण की एका तासामध्येच लाडू बांधायला आले बघा. म्हणजे आपला पाक एकदम बरोबर झाला आता. तर म्हणजे जेव्हा पाकामध्ये टाकलं तर तेव्हा असं वाटलं तर की सकाळीच येईल लाडू बांधायला, पण मग आले ते लाडू बांधायला लगेच. एक तास झाला होता आणि मग मम्मीनी की घेऊ बांधून. सकाळी तर बांधले असते ना, लय निब्बर झालं असतं, म्हणजे व्यवस्थित बांधता आले नसते. आता एकदम भारी बांधते राहिले. तर चालू आहे आता आमचे लाडू. तर या सगळेजण दिवाळीचे लाडू खायला आणि कोणी कोणी लाडू केलेले ते नक्की कमेंट मध्ये सांगा. तर बघा, आपले लाडू एकदम मस्त असे पेढेवानी नरम झालेले. तर खायला तर एकच नंबर लागणार आहे.